Audio Jungle. Audio Jungle.
जिल्ह्यातील कारसेवकांचा भव्य मेळावा. मंदिरे ही भारतीय संस्कृतीचा कणा आहे, प्रकाश बुवा जवंजाळ. बुलढाणा येथील गर्दे वाचनालयाच्या सभागृहात आज चौदा जानेवारी रोजी जिल्ह्यातील कारसेवकांचा भव्य मेळावा व सत्कार कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वारकरी महामंडळाचे अध्यक्ष प्रकाश बुवा जवंजाळ हे होते, तर व्यासपीठावर वृंदावन धामच्या श्रीमद भागवत कथा प्रवक्त्या त्रिवेणी दिदी देशमुख, ज्येष्ठ साहित्यिक भाऊसाहेब उर्फ प्रमोद डोरले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघटनेचे विभाग संघचालक चित्तरंजन राठी उपस्थित होते. सुरुवातीलाच आलेल्या सर्व कारसेवकांचा भगवा दुपट्टा देऊन सत्कार करण्यात आला. मंदिरे ही भारतीय संस्कृतीचा कणा आहेत. या देशाची संस्कृती तोडण्याचा परकीय आक्रमकांनी आटोकाट प्रयत्न केला, तरीही संस्कृती नामशेष करण्यात ते अयशस्वी ठरले, असे प्रतिपादन वारकरी महामंडळाचे अध्यक्ष तथा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूरचे विश्वस्त प्रकाश बुवा जवंजाळ यांनी यावेळी केले.